नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया सरकारी कर्मचाऱ्यांसाठी नवे अपडेट, D A पुन्हा शून्य होणार, कोणत्या महिन्यापासून जाणून घ्या. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्याबाबत D A मध्ये नवीन अपडेट आलेले आहे. केंद्र सरकारकडून जानेवारी दोन हजार चोवीसच्या महागाई भत्त्यात पन्नास टक्के वाढ करण्यात आली आहे, परंतु आता त्याचे गणित बदलत आहे. जुलै दोन हजार चोवीस पासून मिळणारा महागाई भत्ता शून्य पासून मोजला जाईल. मात्र जानेवारी ते जून या कालावधीतील A I C P I निर्देशांकाच्या आधारे त्याचे आकडे निश्चित केले जातील. जानेवारीतील ए I C P आयचा आकडा फेब्रुवारीमध्ये जाहीर करण्यात आला होता. त्यानुसार महागाई भत्त्यात एक टक्के वाढ झाली आहे, म्हणजे एकावन्न टक्के. तथापि फेब्रुवारीतील A I C P I निर्देशांकाचे आकडे अद्याप जाहीर करण्यात आलेले नाहीत. अशा परिस्थितीत तो शून्यावर आणण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. शून्यापासून गणना सुरू होईल. वर्ष दोन हजार चोवीस मध्ये केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्याचे D A गणित बदलणार आहे. प्रत्यक्षात एक जानेवारीपासून कर्मचाऱ्यांना पन्नास टक्के D A मिळत आहे. नियमानुसार पन्नास टक्के महागाई भत्त्यानंतर तो मूळ वेतनात विलीन केला जाईल आणि त्याची गणना शून्यापासून सुरू होईल. मात्र लेबर ब्युरोकडून याबाबत अद्याप कोणतीही स्पष्टता देण्यात आलेली नाही. म्हणजेच महागाई भत्त्याची गणिते पन्नास टक्क्याच्या पुढे जातील, पण शून्य कधी होणार? पन्नास टक्के D A मूळ वेतनात विलीन केला जाईल. सरकारने दोन हजार सोळा मध्ये सातवा वेतन आयोग लागू करताना महागाई भत्ता शून्यावर आणला होता. नियमानुसार महागाई भत्ता पन्नास टक्क्यापर्यंत पोहोचताच तो शून्यावर आणला जाईल आणि पन्नास टक्क्यानुसार कर्मचाऱ्यांना भत्ता म्हणून मिळणारे पैसे मूळ वेतनात म्हणजेच किमान वेतनात जोडले जातील. समजा एखाद्या कर्मचाऱ्याचा मूळ पगार अठरा हजार रुपये असेल तर त्याला पन्नास टक्के D A चे नऊ हजार रुपये मिळतील, परंतु पन्नास टक्के D A असेल तर तो मूळ वेतनात जोडला जाईल आणि महागाई भत्ता पुन्हा शून्यावर आणला जाईल, म्हणजेच बेसिक सॅलरी सत्तावीस हजार रुपये करण्यात येणार. शून्य D A का असेल? नवीन वेतन श्रेणी लागू झाल्यावर कर्मचाऱ्यांना मिळणारा D A मूळ वेतनात जोडला जातो. कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या मूळ वेतनात नियमांनी शंभर टक्के D A जोडला पाहिजे, मात्र ते शक्य नसल्याचे तज्ज्ञांचे म्हणणे आहे. आर्थिक परिस्थिती आड येते, मात्र दोन हजार सोळा मध्ये हे करण्यात आले. त्यापूर्वी दोन हजार सहा साली सहावी वेतन श्रेणी आली. त्यावेळी पाचवी वेतन श्रेणी डिसेंबरपर्यंत एकशे सत्याऐंशी टक्के D A मिळत होती.
संपूर्ण D A मूळ वेतनात विलीन करण्यात आला. त्यामुळे सहाव्या वेतन श्रेणीचा गुणांक एक पॉईंट सत्याऐंशी होता. त्यानंतर नवा पे बँड आणि नवीन ग्रेड पेही तयार करण्यात आला, परंतु ती देण्यास तीन वर्षे लागली. D A शून्य कधी होणार? तज्ज्ञांच्या मते नवीन महागाई भत्त्याची गणना जुलैमध्ये केली जाईल, कारण सरकार वर्षातून दोनदाच महागाई भत्ता वाढवते. जानेवारीसाठी मार्चमध्ये मंजुरी. आता पुढील सुधारणा जुलै दोन हजार चोवीस पासून लागू होणार आहे. अशा परिस्थितीतच त्यानंतरच महागाई भत्त्याचे विलीनीकरण करून त्याची गणना शून्यातून केली जाणार आहे. म्हणजेच जानेवारी ते जून दोन हजार चोवीस पर्यंतचा A I C P I निर्देशांक महागाई भत्ता तीन टक्के, चार टक्के किंवा किती असेल हे ठरवेल. ही परिस्थिती स्पष्ट होताच कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात महागाई भत्त्याच्या पन्नास टक्के रक्कम जोडली जाणार आहे. धन्यवाद.